ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 13 भाग 7. आपण गेल्या भागामध्ये पाहिलं होतं की तो चालतो कसा, तर हा जो ज्ञानी पुरुष आहे तो अतिशय कारुण्यामध्ये पावलं उचलतो, अतिशय प्रेमाने पावलं उचलतो. त्यांनी काय म्हटलंय, जणू लपवून पावलं टाकतो. कारण का, तर धुळीच्या परमाणूंमध्ये सुद्धा सानुले जीव आहेत, ते दगावतील अशी त्याला शंका वाटते. त्यामुळे सगळीकडे त्याचा जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो ह्या पद्धतीचाच असतो. वाटभर कृपा अंथरलेली असते, सगळ्या दिशा त्याच्या स्नेहानं भरलेल्या असतात. जीवाच्या पायतळी जणू त्याचा जीव अंथरलेला असतो. आणि कसा चालतो तो, पुन्हा एक उदाहरण देतात की मांजरी पिलांना दातामध्ये धरते, पण तिचे सुळे त्या कोवळ्या पिलांना खुपतात का? किंवा स्नेहानं भरलेली माऊलीची दृष्टी, म्हणजे एखाद्या आईची आपल्या तान्हुल्या बाळाकडे बघण्याची दृष्टी कशी असते, तर ती जितकी मऊ असते ना, तितका मऊपणा ह्याच्या वागण्यामध्ये असतो. किंवा वारा एखादा जोरदार सुटतो त्यावेळेला कमळाच्या पाकळ्या हलतात, पण तोच वारा बुबुळांना त्रास देतो का? नाही ना. तसंच हा जेव्हा जमिनीवरती पाय टेकतो, जेव्हा त्याचा स्पर्श होतो, तेव्हा ते जीव जे असतात ते दबले तर जात नाहीतच, उलट ते संतोषाने थरारून वर उठतात. आणि मुख्य म्हणजे की ह्याच्या चालण्यानं जणू कृपा फळच आलेली असतात असं वर्णन माऊलीनं केलेलं आहे. म्हणजे याचं चालणं अतिशय विचारपूर्वक आहे, कुणालाही त्रास होईल असं ह्याचं चालणं नाही, हे फक्त चालण्याचं वर्णन केलं आहे. ही अहिंसा आत्ता एका भागातली सांगितली की हा माणूस चालतो कसा ज्ञानीपुरुष, आणि आता पुढच्या मुद्द्याकडे आपल्याला घेऊन जात आहेत आणि म्हणतात की त्याची वाणी कशी असते, तर त्याच्या वाणीमध्ये दयाच भरलेली असते. श्वास कसे असतात, तर अतिशय सुकुमार, अतिशय कोवळेपणानं श्वास घेतो. मुखावरती जणू प्रेमाचा ओलावा अंथरलेला असतो. त्याचे दात कसे असतात, तर माधुर्याला फुटलेले अंकुर इतके गोड असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तू बोलतो तेव्हा पुढा स्नेहभाव पाझरे संपूर्ण अक्षरे मागून दाव घेती. पहिल्यांदा स्नेह व्यक्त होतो आणि मग अक्षरं येतात. म्हणजे बोलताना सुद्धा कुणालाही आपण दुखावायचं नाही याचा विचार मनामध्ये असतोच. आणि म्हणूनच आधी हा फार बोलतच नाही, त्यातून बोललाच तर असं बोलतो की कुणालाही आपला शब्दसुद्धा टोचणार नाही.
वाक्य कशी, तर कुणालाही त्या वाक्यांमधनं काही वेगळा अर्थ लागणार नाही अशा पद्धतीनं, कुणाच्या मर्माला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीनं, कुणाच्या मनामध्ये आपल्या बोलण्यानं शंका निर्माण होणार नाही अशा पद्धतीनं तो बोलतो. आपुले भाषण ऐकून या कानी पडू नये कोणी घोटाळ्यात, असेल जी कोणी केली मांडामांड तयात बिघाड होऊ नये, ऐकून या शब्द भिवू नये कोणी किंवा दचकोनी उठू नये, किंवा मुखातून होता शब्दोच्चार कोणा तिरस्कार वाटू नये. बोलण्यातली अहिंसा कशी असते हे किती सूक्ष्मतेनं आपल्याला सांगितलंय. एखाद्याला फक्त वाईट साईट शब्द न उच्चारणं म्हणजे अहिंसा नाही, तर बोलताना आपला चेहरा कसा होतोय, आपला भाव काय असतो, ह्या सगळ्यामध्ये ती अहिंसा दिसत असते. ह्या सगळ्याचा विचार हा ज्ञानीपुरुष करतो. कुणाला आपल्या बोलण्यानं दुःख होऊ नये, कुणाची भुवईसुद्धा उचलली जाऊ नये, म्हणून ह्यापेक्षा गप्प बसलेलं अधिक बरं असं त्याला वाटतं. आणि अगदी कुणी विनंती केलीच की अहो बोला ना, थोडं तरी बोला, तेव्हा हा कसं बोलतो, तर तरी ऐकत्यासी मायबाप होय काही बोलू जाय जरी लोभे, मग शब्द बोले सुमधुर भले जणू प्रकटले नाद ब्रह्म. असं अगदी कोणी विनंतीच केली तर हा बोलतो. आणि बोलतो कसं, तर ऐकणाऱ्याला वाटावं की आपली आईच बोलते, इतक्या प्रेमभरानं बोलतो. किंवा खळखळणारं गंगाजळ जसं वाहत जावं तसं ह्याचं बोलणं अतिशय ओघवतं आणि अतिशय मृदू अशा स्वरूपाचं असतं. किंवा कसं, तर एखाद्या पतिव्रतेला वार्धक्य यावं. काय सुंदर उपमा आहे. पतिव्रतेलागी वृद्धपण आले. का बरं असं म्हटलं असेल की पतिव्रतेला वार्धक्य का? कारण ती पतिव्रता आहे म्हणजे तिचं वागणं, विचार ही सगळं सात्विक आहे आणि त्यात ती वृद्ध झालेली आहे म्हणजे अत्यंत प्रगल्भ आहे. म्हणजे ह्याचं बोलणं प्रसन्न आणि प्रगल्भ असतं. मेणाहून सुद्धा ते अतिशय मऊ असतं. तैसे सत्य मृदू मोजके रसाळ शब्द ते कल्लोळ अमृताचे. उठे ना विरोध ऐसेची भाषण होय ना कारण वादासी जे. ऐकोनी जे शब्द कोणाही जीवासी दुःखे कासाविसी वाटू नये. नाही निंदा नाही ठाकोनी बोलणे वर्मासी झोंबणे नाही तेथे. असं अतिशय विचारपूर्वक शांत चित्तानं तो बोलत असतो. जणू अमृताचे कल्लोळच त्याच्यामधनं बाहेर पडत असतात. उपरोध, उपहास, हेटाळणी यासारखा वाणीचा एकही दोष त्याच्या बोलण्यामध्ये येत नाही. आता हे झालं वाणीबद्दल. मग आता त्याची दृष्टी कशी असते?
तर स्वामी म्हणतात, आणि दृष्टी तीही तैसीच किरीटी नाही कधी आठी कपाळासी, प्राणीमात्री ब्रह्म असे जे सखोल न जाणो खुपेल तया लागी. या महात्म्याची, ह्या ज्ञानीपुरुषाची दृष्टी कशी? तर त्याच्या भुवया मोकळ्या असतात. <laughs> मोकळ्या असतात म्हणजे त्याच्या कपाळावरती आठी येत नाही. होता होई तो आधी हा दृष्टी उघडून पाहतच नाही. का? आपल्या दृष्टीमध्ये जर थोडा जरी विखार असेल, तीव्रता असेल, तीक्ष्ण असेल आपली दृष्टी, तर देवाघरचा एखादा जीव दचकून उठेल, म्हणून तो आधी बघतच नाही. आणि दृष्टी उघडल्यानंतर काय दिसतं? तर आतमध्ये एवढी कृपा, एवढं प्रेम भरलेलं असतं की दृष्टी उघडल्यानंतर ती कृपा, ते प्रेमच आधी धावत धावत बाहेर येतं. चंद्रबिंबापासून धारा निघताना कुणाला दिसत नाही, पण चकोरांच्या पिल्लाची मात्र इच्छा पूर्ण होते. तसं या महात्म्याच्या दृष्टीमध्ये नेमकं काय आहे हे त्यांनाच कळतं जे आर्त आहेत, किंवा कासवीलाच त्यांच्या पाहण्यातलं मर्म कळू शकेल, कारण कासवीण आपल्या पिल्लांची वाढ जी करते ती केवळ त्यांच्यावरती दृष्टी टाकून कळते. म्हणून त्याच्या दृष्टीमधलं काय अमृत आहे हे त्या आर्तजीवाला बरोबर कळतं. जशी त्याची दृष्टी तसेच त्याचे हातही आहेत. सिद्ध पुरुषाला खरं तर काही करावं असं या जगात उरत नाही ज्ञानी पुरुषाला, पण म्हणून हात याचे काही करतच नाहीत का? करतात ना, पण आधी मुळात तो फार जास्त हालचाली करायलाच जात नाही. का बरं? वाऱ्याला धक्का लागला तर, आकाशाला नख लागलं तर, म्हणून तो हातच उचलत नाही. ज्ञानोबा किती तरलतेनं ह्या सगळ्या संकल्पना मांडतात आणि स्वामींनी सुद्धा ते तितक्याच सुंदरतेनं आपल्यापर्यंत आणलंय. काय म्हटलंय? पार्था अंबरासी नखते बोचेल आघात पोचेल वायू लागी. वायूला धक्का लागेल, आकाशाला नख लागेल, म्हणून तो आधी हातच हलवत नाही. ज्ञानी पुरुष इतका सअवधान असतो. आपण नुसतं सावध सावध सावधान म्हणतो, पण सअवधान असतो. माझ्या नखाचा एवलूसचा उरखाडासुद्धा असं म्हणतात उठता कामा नये, अशी त्याची मनोमन इच्छा असते आणि त्या दृष्टीतनं तो प्रयत्न करत असतो. आणि म्हणून तो आधी फार हालचालच करत नाही. त्यामुळे हात फार हलवत नसल्यामुळे पशुपक्ष्यांना, आसपासच्या लोकांना तो उगाच भयसुद्धा दाखवत नाही आणि दंडही हाती घेत नाही. शस्त्रांची बात तर दूरच राहिली. एवढंच कशाला, तो हातामध्ये फूल आलं तर खेळतसुद्धा नाही त्या फुलांनी. सामान्यपणे आपल्याला फूल बिल फिरवायची सवय असते हातात फूल आलं की, किंवा त्याचा भराभर वास घ्यायची सवय असते. पण हा महात्मा कमलपुष्प आलं किंवा दुसरं कुठलं पुष्प हातात आलं तर त्या पुष्पाशी खेळत नाही, पुष्पमाला खेळत नाही. गोफण गुंड्यासारखं कुणाच्या माती ते फूल उडून लागलं म्हणजे अशी याला भीती वाटते. अहो, माऊली तर ह्याच्या पुढे आपल्याला एवढ्या सूक्ष्म पातळीवरती नेतात. आणि काय म्हणते माऊली? ती म्हणते की हा शरीरावरनं सुद्धा उगाचच्या उगाच हात फिरवत नाही. का? शरीरावरच्या केसांची ठेवण विस्कटेल म्हणून. त्या रोमावळीमध्ये सुद्धा काही छोटे छोटे सूक्ष्म जीव असतील तर त्यांना धक्का पोचायला नको म्हणून. हां, पण म्हणजे तो काहीच करत नाही का? नाही, त्याला काही चांगल्या सवयी आहेत. कुठली सवय आहे? एक म्हणजे नमस्कार करण्याची सवय आहे. त्यामुळे नमस्कारासाठी तो हात जोडतो. किंवा मग जोडले जावे तर मनोभावे साच, सराव ऐसाच झाला तया, ना तरी अभय द्यावया त्वरित वर करी हात आपुले तो. त्याची परी कोणी पडला पाहून तया उचलून धरी करी, किंवा दुःखितांचे हरावया क्लेश हळूवार स्पर्श करी त्यांची. हा काय करतो मग? तर हा नमस्कार करण्यासाठी हात जोडतो, कुणाला अभय देण्यासाठी हात उचलतो, कुणी पडला तर झटकन त्याला उचलायला हात हे करतो, किंवा मग दुःखितांचं दुःख दूर करण्यासाठी त्यांच्या पाठीवरनं अलगद हात फिरवतो की ज्या स्पर्शानं सुद्धा त्या दुःखितांना बरं वाटावं. तोही त्याचा स्पर्श जरी वरी वरी तरी भयहरी पीडितांचे. तो अगदी अलगद केलेला स्पर्शसुद्धा दुःखी जीवांचं भय काढून टाकतो, असं ज्ञानेश्वर माऊली सांगते. म्हणजे त्याची दृष्टी तेवढीच सुंदर, त्याचं चालणं तेवढंच विचारपूर्वक, त्याचं बोलणंही तसंच, आणि त्याचा हात फिरणंसुद्धा तितकाच सुंदर. म्हणजे काय थोडक्यात, तर सज्जनांचा शीतळ स्वभाव असा असतो. आता हे सगळं सांगून झाल्यानंतर त्याच्या मनाविषयी बोलायला हवं. कारण का बरं? कारण मन हे सगळ्याच्या मुळाशी असतं. म्हणजे फांद्या आणि वृक्ष, लाटा आणि सागर, ज्योत आणि प्रकाश हे वेगळे असतात का? त्यामुळे आत्ता जे जे सांगितलं हे सगळं मनाचेच धर्म आहेत. जमिनीमध्ये टोचलेलं बीज झाडाच्या रूपानं बाहेर येतं, तसं मनामध्ये जे विचार असतात ते आपल्या वेगवेगळ्या इंद्रियांच्या रूपानं प्रगट होत असतात. आणि त्यामुळे जर ह्याच्या इंद्रियांमधनं हे इतकं हळूवारपण येत असेल तर 100% धरून चालावं की ह्याच्या मनातच ती अहिंसा पेरली गेलेली आहे. कारण ती जर तिथे नसेल तर ती इंद्रियांच्या मार्फत कधीही येणार नाही, ती वाणी वाटे प्रगट होणार नाही, ती दृष्टीतनं येणार नाही. याला सुंदर उपमा दिलेली आहे की उगमाजवळ सुकून गेलेलं पाणी पुढे पात्रामध्ये वाहत नाही. म्हणजे पात्रामध्ये जर पाणी वाहायला हवं असेल तर ते आधी उगमाच्या ठिकाणी असायला हवं. मन ह्या सगळ्या भावनांचं उगम असल्यामुळे ही अहिंसा आधी मनात असावी लागते, तर ती वेगवेगळ्या इंद्रियांपर्यंत पसरते.
असं बराच वेळ या अहिंसेचं वर्णन चाललेलं आहे. म्हणजे आणखीनही काही ओव्या आहेत, पण थोडंसं उडी मारून पुढे जाऊया. आणि मग हे सगळं झाल्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की खरं तर जास्तच वर्णन झालं ना, जरा अहिंसेबद्दल जरा खूपच बोललो ना. म्हणजे मूळ ज्ञानेश्वरीमध्ये अहिंसेच्या 100 ओव्या लिहिलेल्या आहेत माऊलींनी. काय त्याचं कारण सांगतायत ज्ञानेश्वर महाराज? म्हणतात की पाखरू वाऱ्यावरती पडावं किंवा एखादं गुराला हिरवं छान कुरण मिळावं तर ते जसं त्याच्यामध्ये रमतं की नाही, तसं मी या अहिंसा शब्दामध्ये रमलो, या वृत्तीमध्ये रमलो. पण काय करू, इथे तुमच्यासारखे जाणकार लोक आहेत आणि त्यामुळे खरं तर इथे सांभाळूनच बोललं पाहिजे. गेली वहावत मती माझी येते, वाटेल तुम्हा ते अनावर, परी तैसे नोहे ऐका श्रोतेजन, असेची कारण विस्तारासी. केवळ मला आवडला शब्द म्हणून मी बोलत बसलो असं आहे का? तर नाही, असं नाही आहे. याला सुद्धा कारणच आहे. काय कारण आहे? एरवी तीनची अक्षरांवरून पाहू जाता सान दिसे कुणा, परी नाना मते काढावी खोडून, तेव्हाची दिसून येई स्पष्ट. की हे सगळं सांगितल्याशिवाय नेमकी अहिंसा म्हणजे काय हे कळलं नसतं, म्हणून मी आधी इतकं सगळं सांगितलेलं आहे आणि अहिंसेबद्दल इतकं विवरण केलेलं आहे. तेव्हा केवळ माझ्या मनामध्ये आलं म्हणून मी बोललो असं आपण मानू नये. आणि आता इथून मात्र क्षमेकडे ज्ञानोबा आपल्याला घेऊन जाणार आहेत. क्षमा म्हणजे काय? तर ते सांगतात की अर्जुना, आक्रोशा वेगळी क्षमा तुला दिसेल तिथे ज्ञानाची वस्ती असते असं तू समज. आता आक्रोशा वेगळी क्षमा म्हणजे काय? तर आक्रोश केला तरच दुसऱ्यावरती क्षमा दाखवायची असं साधारणपणे व्यवहारामध्ये प्रत्ययाला येतं. पण कुणी मागितली म्हणून क्षमा करायची नसते, तर न मागतासुद्धा आपण मनानं क्षमाच करायची असते. हा क्षमेचा खूप मोठा गुणधर्म इथे आपल्याला माऊलींनी सांगितलेला आहे. आणि असा क्षमाशील माणूस हाच ज्ञानी माणूस असतो. म्हणजेच काय, तर ज्ञानी पुरुष हे सामान्यपणे अत्यंत प्रखर असतात. समोरच्याचा अपमान करायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाहीत. असा जो आपल्याला व्यवहारात ज्ञानी पुरुष दिसतो तो खरा ज्ञानी नाहीच, असं कुठेतरी अप्रत्यक्षरित्या माऊली सांगतीये. ज्ञानी पुरुष कोण? ज्याच्या मनामध्ये कायम क्षमावस्तीला आहे असा ज्ञानी पुरुष असतो. इतकं सुंदर पद्धतीनं सांगतात की प्रपंचात ताप किती? तर 3, आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. पण ह्या तिन्ही तापांमुळे हा महात्मा क्षुब्ध होत नाही. जे समोर येतं ते तो शांत मनानं स्वीकारत जातो. मानपान, सुखदुःख, निंदा, स्तुती ही सगळी द्वंद्व हा तितक्याच समानतेनं स्वीकारतो. उन्हानं हा तापत नाही, हिवानं गोठत नाही. मेरू पर्वताला आपल्या शिखराचा भार कधी होतो का? नाही होत ना.
त्यामुळे पृथ्वीनं सुद्धा इतक्या असंख्य जीवांचं धारण केलं आहे, पण तिला त्याचं कधी ओझं वाटतं का? नाही वाटत. अशा पद्धतीनं या माणसाच्या मनामध्ये एक कायम क्षमाशील वृत्ती असते आणि क्षमा करायला तो कधीही मागे पुढे पाहत नाही. ही ज्ञानाची वसती इथे असते असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आधी अहिंसेबद्दल सांगितलं आणि मग क्षमेबद्दल सांगितलं. तेव्हा आज आपण क्षमेपर्यंत आलेलो आहोत आणि याच्या पुढचे जे काही गुण आहेत ते पुढच्या आपण भागामध्ये ऐकणार आहोत. हा भाग होता 7वा, अध्याय 13वा.